हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? हां, बरेच असतील आणि बरेच राहा. हां, नाही तर मसाला सांगितलं नाही म्हणून. <laughs> तर चला, मस्तपैकी आज काहीतरी रेसिपी बनवायची. तर रेसिपी गरम गरम बघा किती होत आहे, लय गरम होत आहे का? हाय, लय गरम होत आहे. तर चला आता आज रेसिपी काय टाकते सांगते तुम्हाला. त्याच्या आधी घाम पुसते हो. घाम का पुसते माहिती आहे ना? हे तर लय गरम होत आहे. हरियाणा म्हणते त्याला, हरियाणा. हा मग तर चला आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचं ते सांगते तुम्हाला. व्हिडिओ काय लय मोठा बनवणार नाही आहे मी. तर आपल्याला बनवायच्यात मस्तपैकी छोले, छोले काबुली छोले, हा काबुली चणे, काबुली चणा, हम्म, ते बनवायचं आहे आज. आज मस्त छोलेची भाजी बनवणार आहे मी. तर चला तुम्हाला दाखवते. हा, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर आता आपली रेसिपीची परत मी सुरुवात केलेली आहे. बघू आता जसं जमल तसं तसं टाकत राहील मी. हा व्हिडिओ काय आज येणार नाही, टेन्शन नका घेऊ. हे व्हिडिओ उद्याच होणार आहे अपलोड, सकाळ सकाळ. तर चला, हां हां, आणि खुश राहा सगळ्यांनी. तर चला आता दाखवते व्हिडिओ काय काय बनवते ते. ह्या काही तसे सगळं नाही, असं बॅकच करून दाखवते. हा, बॅक कॅमेरा. तर चला हे बघा मस्तपैकी छोले चांगले खळखळा धुवून आणलेत बरं का. हां, चांगले खळाखळा धुवून आणलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण मीठ टाकलं ना म्हणजे काय असतं, चांगलं शिजून निघतात बघा. आणि मस्त चवदार आतमध्ये मीठ शिरतं ना मग ह्याच्यामध्ये, म्हणजे असं सपाक जार लागत नाहीत छोले. ह्याच्यात ते ना शिजवताना मीठ टाकलं ना म्हणजे मीठ आहे ना चांगलं छोल्यामध्ये शिरलं की मग असे मस्त लागतात, चवदार लागतात. तर चला आता हे बघा, लय काय पाणी टाकणार नाही कारण लगेच शिजतंय हे बघा. तर चला आता मी घेते, पहिलं सुरुवात केली छोल्यापासून. तर आता मी मस्तपैकी छोले शिजून घेते. हा, तर चला आता श्री गणेशा करू. ह्या काय आता आता ठेवते इथं असं गॅसवर. तर चला आता असं मस्तपैकी हे बघा श्री गणेशा केलेला आहे. हां, आणि इथं कुकर असा आपला ठेवलेला आहे.
तर हो द्या आता मस्तपैकी. तुम्हाला आता हे झाल्यावर दाखवल छोले शिजल्याच्या नंतर म्हणजे. तर चला आता मसाला काढलेला आहे. तर मसाल्यामध्ये हे बघा कांदे, हिरवी मिरची, लसण आणि एक टमाटर. बाकी तर मसाला मी आहे ना ते काळं तिखट करते ना, काळं तिखट म्हणजे आपलं घरचं मिरची मसाला, त्याच्यामध्ये मी सगळं टाकलेलं असतंय. काय म्हणजे लवंग लवंग मिरी हे वगैरे सगळं, तर ते त्यातच असतंय, गरम मसाला बिसाला सगळं. तर आता फक्त आपल्याला कांदा, टमाटर, लसण आणि हिरवी मिरची आता ह्याचा मी पेस्ट करून घेते मिक्सरमध्ये. हा तवर आपला कुकर सुद्धा लागलेला आहे व्हायला. हम्म हे का झाला ना. हा तर चला हे बघा असं सगळं कट करून घ्यायचा. आता हे मिक्सरमध्ये करते मी लगेच. अद्रक अद्रक विसरली ती ना. हा चला आता मस्तपैकी अद्रक पण टाकून घेतलेली आहे. आता हे फिरून घेते मिक्सरमध्ये. तर चला गुस्से मार पीठ आपलं मस्तपैकी घेऊ म्हणून ना. तर चला आपल्या बघा गुस्से मार पीठ तयार. हा दम लागतो खूप गुस्से मारायला, पंच मारू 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 तेव्हा हे पीठ झालेलं आहे आपलं मस्तपैकी असं तयार. हा आणि आता मी छोले, हे तर झालं पीठ तयार. आता मी छोले बघते. हा छोले आपले वाव शिजल्यात, मस्त शिजल्यात ह्या का. चला आता मी आहे ना ह्याची तयारी करते भाजीची, कारण का ऋषीला जायचं आहे ड्युटीला रात्रपाळीला, तर त्यासाठी पटकन स्वयंपाक करायचा आहे मला. आता वाजले चार, सव्वा चार वाजले. तर चला आपली कढई ठेवलेली आहे आणि आता राईचं तेल तेल टाकून घेते. ऋषीचं टायमिंग झालेलं आहे बरं का. हां मस्त छोला छोले मसाला असं बनवायचं आहे मस्त भाजी. तर मी मिक्सरमधनं वाटण पण वाटून घेतलेलं आहे. आता लगेच मस्त छोक लावती. तर तुम्हाला आता छोले शिजल्यात का दाखवते. जरा गरम असेल, माझा हात पिठाचा आहे बरं का, हा नाहीतर म्हणसाल. हे बघा हा कसा शिजलाय, हा मस्त शिजलाय ना. हा तर आता असा पूर्णागत शिजून घेतले छोले. आता आपण मस्तपैकी छोक लावू याला. हे बघा लागले तेल गरम व्हायला. तर चला असं गरम झालेलं आहे मस्त, तेल गरम होऊन पांढरं शिपट झालंय. तर आता आहे ना छोलेमध्ये आहे ना थोडासा जिरे का जिरे का म्हणजे जिऱ्याचं छोक लावायचा आहे. इकडं जिरे का छोक म्हणतात. हम्म तर हे बघा असं जिरं दिसत नाही का बरं, असं दिसतंय, थांबा लावला ना. आता ह्याच्यात असंच लगेच असा मसाला टाकून घ्यायचा छानपैकी. हा, पण तुम्ही आहे ना जरा बघून बरं का, जपून, नाही तर गरम तेलातच टाकून देसाल. राईचं तेल लय गरम असतं, त्याच्यामुळे पहिलं थंड पण करायचं असतं त्याला बरं का. तर आता असं हे आपण आहे ना कांदा, हिरवी मिरची, लसूण, टमाटर, अद्रक हे पेस्ट टाकून घेतलेली आहे. हम्म तर आता ह्यात हळदी आणि लाल तिखट टाकायचं राहिले. मीठ तर आपण पहिलेच टाकलेलं आहे, तरी पण थोडं टाकणार आहे. तर चला आता मीठ टाकून घेते थोडंसं ह्याच्यात. आता हे असं दिसतंय ना, थोडंच टाकते कारण पहिलं पण टाकलेलं आहे. आता ह्याच्यातच टाकून घेते मी हळदी. हळदी जरा जास्तच हे बुडक दिसायला लागलंय. आता टाकते लाल तिखट. का बरं असं दिसत असेल, जाऊ दे, दिसू द्या. तर हे लाल तिखट पण टाकलंय. आता हे सगळा मसाला मी ह्याच्यात ॲड केला, ॲड. हा, तर आता हे आहे ना तुम्हाला असं दिसतंय ना ह्याचं मिश्रण. आता ह्या चांगलं तेलामध्ये होऊन द्यायचं. दाखवते पुढं अजून, तर पुढं दिसेलच तुम्हाला आता हे मसाला काय आपल्याला बनवायचा आहे चणा मसाला. हम्म. कसा मस्त व्हायला लागला का नाही, कसा तड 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 लागलाय तळून व्हायला मस्तपैकी. हे फ्राय व्हायला लागलाय चांगलं. हे चांगला मसाला बरं का, कच्चा असतो सगळा मसाला. जेव्हा आपण वाटतो ना कांदा टमाटर ते सगळं कच्चं असतं. मग ह्याच्यात आपल्याला तळून घ्यायचा चांगला, जेवढं होईल तेवढं फ्राय करायचं बरं का. हा, नाही तर कच्च्या ह्यात टाकसाल ना तर मग ते कच्च्या मसाल्याचा तशीच स्मेल येईल खाताने, वास येतो खाताने. त्याच्यामुळे ह्याच्यात आपलं जेवढं होईल ना तेवढं अगदी असं छानपैकी होऊन द्यायचं आणि असं झाकण ठेवायचं थोड्या वेळ. तर चला आता दाखवते. वा, अगदी छान मस्तपैकी. आता हे ना जर झाला ना तर तेल असं वर येतं बघा सगळं. आपल्याला बघायचं असेल ना तर मसाला कसा तयार झाला ह्यो, म्हणजे चांगला तळून फ्राय होऊन ते ह्याचं असं तेल हे बघा, असं तेल वरती येतं बघा. मग म्हणायचं की मसाला झाला फ्राय, छान फ्राय झाला म्हणायचं. हा, आणि जवळ हे तेल असं वरती येत नाही ना, हे का हे तेल जवळ असं हे तेल असं वरती येत नाही ना, तवर म्हणायचं की मसाला कच्चा आहे. हम्म काहीतरी सांगायचं थोडंसं, कारण तुम्हाला माहिती आहे मला लागतं बोलायला, मला ते मुक्याने नाही आवडत व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे अशी बडबड चालू असते माझी.
तर जाऊ द्या, माझ्या बडबडीकडे लक्ष देऊ नका तुम्ही, रेसिपीकडे लक्ष रेसिपीकडे लक्ष द्या. हां, कसं वाटतंय? छान छान वाटतंय ना? मग मी लय भारी बनवती. <laughs> मग नाद नाही करायचा माझ्या रेसिपीचा. सगळं कच्चंच वाटलं हा, पण तळून चांगला घेतला मस्त फ्राय करून. होणार पाहिजे हो स्वयंपाकाचा, बरोबर होणारच म्हणजे होणारच. आता आपलं तेल बघा कसं वरती आलेलं आहे मस्तपैकी. स्टार्टिंग मसाला टाकला होता तो कसा होता आणि आत्ताचा बघा कसा तड तड तड. सॉरी, लय बोलते लय बोलते, एवढं नाही बोलाय पाहिजे. हम्म, काय टाकलं ही, काय टाकलं? हा, छोला, छोला मसाला, चणा मसाला हो. आता हे पण चांगलं फ्राय होऊन देणार आहे. हम्म, कारण पूर्ण गं शिजून घेतलंय मस्तपैकी. आता ऋषीला जायचंय कामाला, रात्रपाळीला. तर दिवसा तुम्हाला ऋषी दिसतो आणि रात्रीचा जेवणाला रोहन असतो. तर ह्या अशी माझी ड्युटी चालूच असते. तर कसा व्हायला लागलाय मस्तपैकी. आता मला वाटतं ह्याच्यात आपण टाकायचं पाणी, कारण मला बनवायचं आहे राईस. राईस पण बनवणार आहे मी. चला आता एका साईडला हे होऊन घेते, त्यावर मी रोट्या बनवते एका साईडला बरं का. चांगलं शिजून घेते अजून सुद्धा मस्त. ह्याचं पाणी आटवून घेणार आहे सगळं. हां, फक्त एक दोन तीन वाटे पाणी ठेवणार आहे बस. ते ग माय लेकाला. ओके, आपली भाजी होऊन द्या आता इकडं, तोवर आपण रोट्या घेऊ बनवून. काय चला बरं, भाजी होती तोवर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. वातावरण म्हणजे काय तुम्हाला सांगू मी, काय हवा सुटली. वाव, अरे पाऊस पण, अरे वा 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 वा, हई शपथ, काय वातावरण झाले मस्त. हे काय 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 काय, बापरे वाव, पाऊस यायला लागलाय. अय पाऊस आला, आला पाऊस, आला पाऊस, पळ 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 पळ. हा हा क्या कॉफी बघा आली फरमाईश पोराची, पोराची फरमाईश आलेली आहे. आणि हो का पाणी मस्त पडायला लागलेलं आहे. घर बघा आपलं कसं स्वच्छ आहे बघा, एवढा सुद्धा कचरा दिसणार नाही. माझं असंच असतं बरं का, लय कामाचं येड आहे, म्हणजे स्वच्छता पाहिजे ना हो, बरोबर का नाही? बघा रूममध्ये पण बघा, हां मग रसोईमध्ये पण बघा, किचनमध्ये, आणि आपलं अंगण बघा.
अय्यो, अंगणे अंगणे. चला आता ऋषीची फरमाईश आलेली आहे. मला वाटतंय मला उठायलाच नव्हतं पाहिजे खरं तर. हां, कारण त्याचं म्हणतोय आता तो कॉफी बनव मम्मी. पीठ हाताकडे लक्ष देऊ नका, माझा हात पिठाचा आहे. हम्म. कॉफी कॉफी या तुम्ही पण प्यायला कॉफी सगळेजण. लाईट पण नाही आहे. चला, वाव काय मस्त व्हायला लागली भाजी. हे बघा बघा कसं वाटतं तुम्हाला माझे काम. आता दूध आणून टाकते बरं का. चला फ्रीजमध्ये. लय काम लय लय लय. हम्म. हे का दूध फ्रीज बंद करते की का दूध असं एवढं मी दही पण जमा करते बरं का. दही पण ते हे भरून दही आहे बघा, काय म्हणसाल ते. आता ह्याची मलाई काढावं लागेल वरची, मलाई लई येते ह्याला. दाखव का, मला एक चम्मच आणावं लागेल आता. थांबा ना, बोटानेच करते साईडले. हे का या तुम्ही पण कॉफी प्यायला, ज्याला पण कॉफी प्यायची त्याने बिनधास्त या. हम्म. चला हो, भाजी पण झाली. तर आता मी आहे ना कुठे गेलं बाया ते कॉफीचं. ही कॉफी कोणची आहे बघा, काय म्हणतात ह्या कॉफीला मला पण नाही माहिती आहे. तुम्हीच नाव वाचा, तुम्हीच वाचा हे नाव काय आहे. तर चला कॉफी बनवते. मी लय टाइमपास मी लय टाइमपास करते. हा चला, ह्या इकडे भाजी तयार झाली आणि इकडे कॉफी तयार झाली. हम्म झालीच म्हणायचं. थोडंसं जरा ह्याला हे करावं लागल, असं फिरवून घेतलं ना हे बघा, म्हणजे हे कॉफीचं असं तयार. आणि इकडे रेशूने पण आंघोळ केलेली आहे. आता मी इकडं रोट्या बनवते.
रिशू, भाजी तयार. बेसन डबा आण तुझा, डबा पॅक कर. हे टाक म्हणजे थंड होईल तर तवर. हा, चला रोट्या बनवते आपण या. स्टार्ट रोट्यांना. कॉफी कॉफी हा हा होत. चला, कॉफी तयार झालेली आहे बरं का. हा, आणि चांगली उकळून घेतलेली आहे. बरोबर झाला उकळती. मला वाटतं गॅस बंद करत देऊ है ना. यावं तुम्ही सुद्धा हो कॉफी प्यायला हो. रिशू, हे बघ कॉफी घे तुझी कॉफी.
हो शकत ये भर दी तन कप।
पी आता थंड करून पंखा लावून. हाय कर दे.
हाय।
चल तू पॅक कर पहिलं तर. टिफिन आण. टिफिन त्याला जायचंय ना, तर म्हणतोय लय भरून दिले. आता दिली तर दिली बाबा. लय घाई असते, लय घाई, काय सांगायचं. हे बघा, ही कॉफी दिलेली एक त्याला एक मला. तर तुम्ही पण या कॉफी प्यायला. आणि या टिफिन पण तयार, डबा पॅक करून रिशू जातोय ड्युटीला.
अरे यार कॉफी प्यायला।
कोणची घेणार आहेस? <laughs> कोणची का रे बाबा? मग कोणची उचलते बरं का आता. होय, तेव्हा गच्च भरलेला म्हणला मग मी एवढं गच्च नको देऊ भरून. आणि जेवढा जेवढा गच्च होता ना तोच उचललाय. आंघोळ झाली, पाया पडला का देवाच्या?
हाँ।
खोली येते खायो.
गरम होगा।
ना नु साईड में कर दे. बघा, घाल टिफिनमध्ये. थंड होईल तवर तू कॉफी पिशील ना, तवर मी चार रोट्या बनवते लगेच. तर आता त्यांना एक काम ना एक काम म्हणाला तरी नाही येणार.
गरम है ना।
आणि मी लगेच टाकलन, मी लगेच पॅक करन. ले ले अच्छी. आणि थंड व्हायला तिथं साईडला ठेव. और ले ले ना.
बस बतेरी ना, बतेरी इतनी।
अरे अजून गेलं ये ही. चला चला, आता मी रोट्या बनवते. ओके, आता मी रोट्या स्टार्ट. चला आता रोट्याचं स्टार्टिंग. रोट्याचं स्टार्टिंग हे फक्त तुमच्या दाखवायसाठी, नाही तर माझ्या हातात एक तवा असतो आणि एका हातात भाकरी असते. हे म्हणजे रोट्या शेकायला, कारण ते लय गडबड चालली आहे ना, गडबड बरोबर चालली. त्याला जायचं कामाला रिशूला, तर त्यासाठी ह्या अशा रोट्या बनवायच्या चालल्यात माझ्या. आणि झाल्या त्याच्यापुरत्या तर झाल्या चार रोट्या, बाद झाल्या. आता तुम्हाला संध्याकाळी परत व्हिडिओ येईल कवा, जेव्हा रोहन येईल ना त्या टायमाला. बघा अशा रोट्या फुलत्यात, कशा फुलत्यात बघितलं ना? हे बघा, बघितलं. आता ह्या रोट्या आता मी बंद करणार आहे गॅस. आणि जे पीठ आहे ना आपलं, ते पीठ नंतर काम येईल. हे बघा अशा बघा कशा फुगल्या का नाही रोट्या. तर आता संध्याकाळी बाकीचं तुम्हाला काय दिसणार आहे माहिती आहे का? हे बघा, हे पीठ आहे, हे पीठ हे पीठ आता असा झाकून ठेवते एक दोन तासाने परत आपल्याला रोट्या बनवायच्यात. हे बघा रोहनसाठी, कारण रोहन आल्याच्या नंतर मग त्याला गरमागरम अजून रोट्या आणि राईस बनवायचा थोडासा संध्याकाळी. हा आता हे झालं रिशूचा टिफन तयार, रात्रीचं जेवण त्याचं. तर आता ह्याला तूप लावायचं आहे. हे बघा तूप तूप लावते आणि त्याचं टिफन पॅक करते. आणि सगळ्यांनी कॉफी प्यायला या बरं का हो, या सगळ्यांनी कॉफी प्यायला. चला आता, तर चला आता मी आहे ना बंद केलं आता स्वयंपाक सध्या तरी. हे बघा असा घी लावायचा रोट्यांना, लावले ना घी, तूप म्हणजे तूप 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 लावलं बघा. हा का, आता हे त्याच्या न्यायच्या रोट्या. हा तर आता हे चार रोट्या त्याच्या तयार केलेल्या आहेत बरं का, चार रोट्या. हा आणि आता हे टिफनमध्ये त्याचं ते भरल. आणि मी आता कॉफी पिती. चला बाय तिकडं पडेल, लय गरम व्हायला लागले, लय म्हणजे आहे ना काय सांगायचं, अफाट गरम व्हायला लागले. दाखवू का तुम्हाला कॉफी प्यायला? हे का कॉफी झाला का नाही स्वयंपाक? हा मग असा स्वयंपाक करायचा, घाम तर लय आलाय. हा तर स्वयंपाक झालेला आहे मस्त. बाकी संध्याकाळी अजून येणार तुम्हाला व्हिडिओ, अजून येईल संध्याकाळी. तेव्हा हे का रिशूज चाललेलं आहे.
आहे.
तर रे माझी कॉफी धर, मला जरा हे घेऊ दे. हम्म कशी वाटते. चालले त्याचं कॉफी प्यायचं. या तुम्ही सुद्धा, पंखा चालू येतोय हो का. आणि रिशूचा इथं टिफन थंड व्हायसाठी, भाजी थंड व्हायला.
तर चला आता हा हां या कॉफी प्यायला सगळ्यांनी. तर बघा असं असतं बघा, कामाचं लय धावपळ असते, त्याच्यामुळेच आहे ना एकच काम कोणचं तरी होतंय. व्हिडिओ तरी बनवा, नाही तर मग नाचत तरी राहावा, नाही तर ह्या अशा रेसिपीचे व्हिडिओ बनवा, नाही तर मग लाईव्हला जा. त्याच्यामुळं थोडंसं आता आहे ना तुम्हाला सांगितलंच की कॉफी आणलेली बघा, रोज कॉफी पिती. <laughs> तर या तुम्ही सुद्धा कॉफी प्यायला. हा का तर चला आता आता आहे ना आपण भेटू संध्याकाळी. या आता रिशूचा टिफिन तयार केला, तो जातो डबा घेऊन कामाला रात्रपाळीला. आता जे पण काय आहे ना ते तुम्हाला रात्रीच्या व्हिडिओमध्ये दिसेल. म्हणजे जेवणाचा पण रोहन आल्यावर आणि राईस बनवणार आहे थोडासा, आणि रोट्याचा आटा ठेवलेला आहे ना ते रोट्या बनवणार आहे. हां हां चला तर मग आता संध्याकाळी भेटू. तर चला शुभ संध्याकाळ सगळ्यांना. हे बघा मस्त आपली छोल्याची भाजी आणि इकडं राईस, राईस पण टाकलेला आहे शिजायला बरं का. आता हे बघा हे राईस कोणचा आहे माहिती आहे का? इथले दिल्ली राईस आहे हो का. हे आहे दिल्ली राईस. मग मतलब आपण दुकानातून घेतो तेव्हा कसं असतं नाही का, ते पॉलिश केलेले असतात, पावडर लावलेलं. हे फक्त रानातून आलेलं सरळ घरी, मतलब भात काढ काढणे झाली आणि डायरेक्ट त्याचे साळी आहेत ना मसनीतून काढल्या काढल्या घरी आणल्या, आणि जसं आपल्याला पाहिजे तसं आपलं मसनीतून तांदूळ काढून आणायचे आणि डायरेक्ट शिजायला टाकायचे. तर आता हे शिजल्यावर सुद्धा तुम्हाला दाखवल मी भात कसला लांब लांब होतो. ह्यो लय लांब लांब होतो भात, नाही ह्याला काय पावडर लावलेली नाही काय, हे डायरेक्ट हे रानातले तांदूळ आहेत बघा. हा मसनीतलं निघलेलं म्हणतात ना ते ते. आणि आपलं छोलेची भाजी पण छान झालेली आहे. हा आणि हे बघा इकडे तर छोले आणि हे भाजी बना भात बनायला लागलेला आहे. आणि हे आपलं रोट्या रोहनसाठी पण हे का बनवल्या. माझ्या संध्याकाळचा पण स्वयंपाक अगदी झालेला आहे. हे का घी वगैरे लावून ओके तयार केलं आहे. आणि रोहनचे मला वाटतंय दूधवाला आलता, दूध पण गरम केलेलं आहे बघा. हा तर चला आता मी छोलेची पण बंद करते, कारण आता जेवायचं आहे. आणि आता थोडासा राईस राहिलेला आहे ते पण होतं. रिशू ढक्कन द्या ना रोहन. ह्या का रोहन आलाय कामावरनं. तर आता ते ज्योतबत्ती करतोय. ज्योतबत्ती केलं की मस्त भोग लावणार आहे, आणि भोग लावला की जेवायचं. आता हे काळीची कुत्री, काळी नाही का कुत्री, त्यांचे पण काढावं लागते अशा रोट्या. ह्या का दोन आले ते पहिले त्यांना दिले, आता हे एक काळीचं राहिले, ती कुठे गेली काय माहिती काळीला, तिला पण देणार आहे रोटी तिची, तिची रोटी पण तयार झालेली आहे. तर चला आता भात लागलेला आहे का मस्त व्हायला. तर संध्याकाळचं हे असा स्वयंपाक तयार झालेला आहे. हा तर चला मस्तपैकी हे बघा थाळी तयार केलेली आहे मी.
तर हे आहे आपली छोलेची भाजी. हे आहेत आपल्या घी लावून रोट्या. हे आहे आपलं लिंबू मिरचीचं लोणचं आणि हे आहे आपला राईस. राईस बघा कसला बघा लांब लांब आहे. कसं दाखवतो मला आता तुम्हाला दिसत असेल बरं का, म्हणजे दाखवायचं म्हणजे हे इकडचं दिल्ली राईस आहे बरं का. आता हे हे का एवढे लांब लांब तांदूळ असतात. हे बघा बघा दिसलं का हो, दिसलं का? हे बघा. तर हे असे मी काय त्याला काय एवढं ध्यान देऊन काय बनवलं नाही. जर का त्याचं पाणी वगैरे काढलं ना नीटनेटकं तर एवढा मोकळा फडफडीत ना असा सगळं एवढा छान होतो ना. हे बघा हा आहे दिल्ली राईस भात आणि हे आहे छोले. हे बघा हे आहे मस्तपैकी छोलेची सब्जी. हम्म छोले छोले गरमागरम या जेवायला या, मस्त आहे का. तर चला आता हे आहे ना रोहनचं ताट तयार केलेलं आहे मी. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं आपलं जेवण ते पण सांगा बरं का. तर चला मंदिरात पण ठेवलेलं आहे, मंदिरात पण झालेलं आहे आपलं. थांबा झाकण ठेवते. तर आता रोहन तर ऋषी तर गेला कामाला. मंदिरचं पण झालेलं आहे. हे बघा ज्योतबत्ती वगैरे आणि तिथं भोग सुद्धा लावला आहे. इथून दाखवते तुम्हाला. हे बघा भोग वगैरे लावून ज्योतबत्ती पण झालेली आहे. तर हे असं आपल्या मंदिरचं पण छानपैकी झालेलं आहे भोग लावून. आणि आता फक्त आता आपलं रोहनचं आता हे भोग <laughs> हे रोहनसाठी जेवण. दही पण आहे. हा का रोहन?
आहे या जेवायला सगळेजण.
हां ये जेवायला सगळेजण. दही आण बरं काढ, दही पण देते जरा त्याला.
जामुन कौन ले?
हाँ
कौन सी है दही?
वो अमन इसलिए आया था, वो बर्थडे में होगा दही. दाखव उद्या परत आता दूध एक एक लोटा दूध हो रहा वो भी. तर ह्या का दही मी घरीच हा सगळं घरीच असते आपलं. मला ते आवडत नाही पिशव्यांमधलं दही.
है.
ह्या का हा का दही दही दाखवू का तुम्हाला? चम्मच लिहाव का? अगदी खापच्या बट छोटी अगदी खापची खाप पडते बघा ह्याची दह्याची पण.
छोटी मोठी.
तर हे असं जेवण आहे आजचं रोहनचं. देखा हे का असे जशी मलाई वगैरे सगळं असते ना मी तसंच करत असते, हे टाकत असते. हो का अगदी दही एकच नंबर लागणार.
आहे का? तर चला, माझं लय असतं बारीक दाखवायचं आहे ना. आता ह्या का घरचं दही. आता उद्या परत अजून एक तांब्या मस्त मलाई मलाई आलेलं दही तसंच तसं दूध टाकत असते मी इरजण दह्यासाठी. अरे ले जा ना बाई, बहुत बड्डा लय मोठा व्हिडिओ होतो माझा खरंच.
फिर कब से अपलोड भी ना होगा जल्दी से.
हा अपलोड उद्या सकाळच पाठवणार आहे मी, आत्ता नाही पाठवणार. चला तर रोहन बाय कर,
बाय, या जेवायला सगळे.
बाय कर दे, कारण व्हिडिओ लय मोठा झालाय आता.
बाय.
तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. अरे चुन्नी है के वो दे दे सफेदवाली. तर चला, कसं वाटला व्हिडिओ तुम्हाला ते पण सांगा बरं का. आजची रेसिपी छोले चावळ आणि रोट्या तूप लावून हे बनवलं आहे आणि संगच लिंबू आणि मिरचीचं लोणचं. <laughs> तर असा आपला आजचा व्हिडिओ होता. लाईव्हला गेलती बरं का मगाशी, आत्ता लाईव्हला गेलती, एवढं टेन्शन झालं ते माझ्या नंदाचं फोनवर फोन फोनवर फोन, मग नाही लाईव्हवर बोलू शकले मी. त्या टेन्शनमध्येच लाईव्ह पण बंद केली. कशी झाली आणि कशी नाही ते पण नाही माहिती. हा कुणासंग बोलली आणि चला जाऊ दे आता, आज नाही उद्या येईल परत लाईव्हला. लाईव्हला तर उद्याच येईल, कारण आहे ना नंदाचा फोन आला आणि जरा टेन्शनमध्येच होते मी, तर समजून घ्या. हां हां त्याच्यामुळं लाईव्ह लगेच बंद केली. तर बाय, घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.